गुरुपादो हृदयं नित्यं भक्त्या यो धारयद् दृढम्। तस्य भाग्यप्रभावेन जाग्रतीव शुभा श्रुती। नमामि शंकरं देवं ब्राह्मणं पितरं परम्। लक्ष्म्यापति जगन्नाथं गुरुमीशं नमाम्यहम्। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः।
गुरुकृपे मज बोलिवेले देवे, होईल हे घ्यावे हित काही. सत्यदेव माझा केला अंगीकार, आणिक विचार नाही दुजा. होईन बळकट घालून कास, हाची उपदेश तुझ आता. सडा समार्जन तुळशी वृंदावन, अतीत पूजन ब्राह्मणांचे. वैष्णवांची दासी होई सर्व भावे, मुखी नाम घ्यावे विठोबाचे.
पूर्णबोध स्त्री भरतार संवाद, धन्य जिही वाद ऐकिला. तुका म्हणे आहे पांडुरंग कथा, तरेल तो चित्ता धरील कोणी.
गुरुकृपा आणि देवाची प्रेरणा. संत जे बोलतात ते त्यांची स्वतःची नाही, तर देवाने त्यांना बोलविलेले असते, म्हणून त्यात शंका नाही. धैर्याचा उपदेश. संसार आणि साधना दोन्हीमध्ये बळकटपणे उभे राहावे, ढासळू नये. गृहधर्मातील साधना, अंगण झाडणे, तुळशी वृंदावन सजवणे, अतिथी ब्राह्मणांचे पूजन करणे ही सुद्धा परमार्थाचीच सेवा आहे. वैष्णव भक्ती. सर्व भावे भक्तांची सेवा करणे व सतत विठ्ठल नामाचा जप करणे हाच खरा धर्म आहे. पती पत्नी संवाद हा फक्त संसारातील संवाद नसून तो परमार्थबोध आहे. ज्याने तो ऐकून अंतःकरणात ठेवला तो भवसागरातून तरतो. थोडक्यात तुकाराम महाराज सांगतात की साधेपणे संसार करताना भक्तिभावाने विठोबाचे नाम घेतले, जीवन परमार्थमय होते.